तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण पुन्हा एकदा गावी आलेलो आहोत आणि सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. डिसेंबर चालू झाला आहे आणि मी इथे गावात फिरण्यासाठी आलो. बोललो बघूयात, दोन दिवस सुट्टी आहे तर आपण जाऊन येऊयात. आणि चला वाडीत एक फेरफटका मारूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला वाडीत काय आहे ते चाललंय बघूयात. चला हे बघा, सध्या हिवाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे सगळी भातशेतीची कापणी झालेली आहे आणि हरिनाम सप्ताह चालू होता खेड तालुका वारकरी संप्रदायाचा. त्याचं हे पोस्टर घराच्या तिथे लागलं होतं, बोललं दाखवावं थोडंसं. संपलेला आहे कदाचित तो. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी तीन ते पाच हे असा वारकरी संप्रदायाचा संपूर्ण सप्ताह आपल्या खेड भरणे येथे जो मठ आहे वारकरी संप्रदायाचा त्याचा चालू होता. आणि आपण आता फिरतोय. आज मानसचा बड्डे आहे. Happy birthday to you.
Thank you, thank you, thank you, all of you, thank you, bye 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 bye.
आज मानसचा बड्डे आहे आणि मानस थोडासा
मी thank you बोलते, thank you.
आणि पोरं फिरताय तिकडे वाडीत. बाकी कसं चाललंय तुमचं
आज चांगला आहे. सोल आपलं काय बनतोय
काय? आणि हे पोरं बघा कशी वाडीत फिरतात
हॉस्पिटल आणि अंगणवाडी.
तिथे खाली ना.
त्या अंगणवाडीत आम्ही शिकाय जाणार. ही बघ, ही कुत्री लुली पांगरी जाणार आहे.
पोरं कुठे पण वाडीत. अंगणवाडी आणि हॉस्पिटलचं काम चालू आहे खालच्या साईडला तिकडं. कदाचित भविष्यात आपल्याला इथे घराजवळच अंगणवाडी आणि म्हणजे छोटं असं हॉस्पिटल जे काय म्हणतो आपण याचं काय म्हणणार आपण, प्राथमिक उपचार केंद्र ना, प्राथमिक उपचार केंद्र.
म्हणजे हे आयफोन आहे.
हां, प्राथमिक उपचार केंद्रच आहे ना, छोटा आहे ना.
हा हो, एकदम छोटा.
आयफोन आहे.
हां नाही, बाप बाप फोन, आयफोन नाही.
एकच डॉक्टर असेल.
हे बाप फोन आहे ना,
बाप्पू आयफोन आयफोन मम्मीच असेल.
हा आयफोन नाही ना. आणि कोंबडा, कोंबडी बघा कशी फिरतायत. संध्याकाळचे आता जवळजवळ किती वाजले?
असतील साडेचार, चार साडेचार वाजले असतील.
साडेचार. हां, मावळत चाललाय दिवस. बाय आली ती आता बघूया आपण जाऊन.
वा, पाठवलं आलं पण.
इथे खाली हॉस्पिटलचं काम चालू आहे. हॉस्पिटल म्हणजे प्राथमिक उपचार केंद्र आणि काहीतरी अंगणवाडीचं काम चालू आहे.
अंगणवाडी.
बघा ट्रक वगैरे आला दिसतोय.
दादू
सगळे उकरा उकरीची कामं चालू आहेत. आपण नंतर बघूया, जाऊया तिकडे. तोपर्यंत आपण वरती जाऊया. आज मानसचा बर्थडे आहे. मानस, कसं वाटतंय तुला आज बर्थडे आहे तर? काय तयारी केलीस?
कशीला मार खाऊन आलाय आमच्याकडून.
काय तयारी काय आहे बर्थडेची? मग आज आम्हाला कुठल्या ढाब्यात नेणार तू? मानसचा बर्थडे आहे आज, ढाब्यात नेणार ना? स सुट्टी ना शनिवार रविवार सुट्टी आहे ना शनिवार. बोलो चला तुम्हाला बघून येऊ, थंडी लागते का काय गावाला. मानसचा बर्थडे म्हटल्यानंतर कुठल्या ढाब्यात नेतात आपल्याला काय माहिती. हे मानस ढाब्याला नेणार आहे ना?
पंजाबी
पंजाबी ढाबा की कुठला ढाबा हे बोल लवकर. चंदी हवेलीत आयला मग जोरात खर्च आहे. हा चंदी हवेलीत नेणार आहे बाबा. तुम्ही काय खाणार आहात? तुम्ही काय खाणार आहात? काय का
विधीजी बोलते काय म्हणणार आहे?
वा ए तू चायनीज चायनीज तुला Triple rice कुणाला पाहिजे?
Triple rice. Chinese Chinese
ए चंदी हवेलीत नेणार आहे.
हा
चंदी हवेलीत,
Chinese triple rice Manchurian
कुठं
Chandi Haveli वरती.
panipuri bhelpuri
का क- इथं बनवताय
हा
कचोरी.
नाही नाही, चंदी हवेलीत आहे आपल्याला आज पार्टी.
हा
पार्टी
चंदी हवेली माहित आहे ना कुठं आहे ती?
तिकडे
फाट्यावर.
बघितली मी.
हा
एकदम लल्लन मध्ये खाना.
खाना तुम्हाला पाहिजे तो खा, म्हणजे हवा तो. आखी तुम्ही कसे आहो पोरांनो?
एकदम मस्त.
कुठल्या शाळेत जातेस तू? कुठल्या शाळेत जातेस? काय शाळेचं नाव काय तुझ्या शाळेचं नाव काय?
माझं न्यू इंग्लिश स्कूल हेडली सवयनी.
आणि ह्याचा हा
कोणाचा हिचा हिचा हेडली चिंकटेवाडी.
चिनकटीवाडी प्राथमिक शाळा.
हम्म.
मग ती तिथं नाही टाकलेली आहे तुझ्या शाळेत?
कुठं तिचं? अरे आठवी ते दहावी आहे ना फक्त.
असं आहे काय? मग आता ती नंतर जाणार तुझ्या. चला वर जाऊन फिरून येऊया. वर बघा
सकाळ पाच बजे मी सँडल घातले.
शे शेंगा बघ किती झाल्या.
दस बजे नाही, पाच बजे.
तो बघ जॅकीचे
शेंगा काढून ठेवलेले.
मॅक्स मॅक्स माझ्या करत
हा
सुगाबाई तिथं आहे.
Bye bye bye. ओय हा, वाव वाव, सो प्रीटी. हा, चुप चुप चुप. आले मी ना मारून चालेल.
ए चल,
अरे इकडनं ना.
काय करतोय? सुगाबाई तिकडे बसलेली आहे आणि फणसावर चढलेला आहे, फणस तोडतात आहे.
ए पप्पा.
ए
धावू नको.
काय करताय रे? काय वाजी रात्री? नमस्कार
येतोस कधी, जातोस कधी? हा.
नमस्कार नमस्कार.
सावकाश सावकाश.
गावची माणसं सावकाश जा, पुढे जाऊ नका जास्त.
अरे वरती वायर आहे.
काय करताय?
ती फान इकडे आंबेवाले रे.
जास्त पुढे जाऊ नका,
हा मारायचं.
बस हा इथे इथे.
हॅलो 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 हॅलो. काय नाही ते.
अरे ते आंब्यावरतीच पडेल ना.
हो दे. नाही पडत.
त्याच्यावर आंबे येतील की ना.
आता यायच्या टायमाला उगाच खडसली ना.
मग नंतर काढसायचा होता ना.
टाका खाली, टाका खाली.
तू आलास कधी?
मी आलो रात्री आज.
तरीच तुमची लाईट बंद चालू बंद चालू.
म्हणजे दुकान चालू आहे की नाही का बंद आहे?
ए ही फान मला
दुकानवालीन कुठे गेली?
काय
दुकानाची मालक कुठे गेली? तू
मालक.
तूच आहेस मालकीन आज?
हो मग. ए माझा फोटो काढू नका.
थांबा थांबा.
खास माणूस बोलवलेला आहे तोडण्यासाठी. वायर नाही, तो पातळ आहे ना इकडे, ही डेलकी कमजोर आहे, जाऊ नका पुढं.
हा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे क्या कॅबलची बघ. हा हाय तुम्ही काय आता ती काय
घेवडा आहे, केबलच्या वायरी बिरी आहेत.
खाली आता.
वाट लागली त्या केबलच्या वायरी काही कसल्या कसल्या आहेत काय माहिती.
नाही कॅबलचीच आहे. म्हणून नाहीतर कॅबल कुठे चालू आहे?
नाही चालू.
टीव्ही कुठे?
गावाला भारी दिसतं ना वातावरण.
मग तू गावाला सेटल हो मरू दे. तिकडे काय मुंबईला जाऊन येऊन करतो?
नाही ते नाही, आता लोकल चालू झाली ना आपली.
हो इथं इथं सगळा करून घेतो. ते ही नाही का मारली ती?
वरती जाते ती छोटी वाली.
मॅक्स काय माझ्या पाठी पाठी आहे.
ती मारलेली आहे. हा ना
आई आई.
चुगा तुझ्या मैत्रिणी लय आठवण काढत असात.
ह्याला ने तिकडे तुझ्या बरोबर.
चुगा आमची पावकरीन बिवकरीन.
अरे ती हिरवी आहे.
अ तुटला काय?
नाही बाय बाय.
अ नानी बिनी तुझी आठवण काढते.
बस नाणीच काढत असेल दुसरा कोण काढतोय? आता झालं तुमचं काम तोडून आता.
तिकडे दे फेकून.
थांबा तो घेवडा पण ह्या काय?
तुझा बिचारे गावाला येऊन काम करते. मुंबईला बरेच वर्ष राहिले, कंटाळले मुंबईला.
मुंबईला कशाला कंटाळा काय?
<laughs> गावासारखी पण सुख नाही खरंच. गाव ते गावच.
गावाला जे
गावालाच येणार, थोडा दिवस कमवणार आणि येणार गावालाच. काय आहे तिकडे?
रिटायर होतो, रिटायर.
रिटायर होऊन इथंच जे आहे ते गावातच मजा असते. तिकडे काय आहे, गावाला उलाढाले असतात इकडच्या तिकडच्या. जोपर्यंत आहे तोपर्यंत कमवायचं, नंतर गावाकडे येऊन बसायचं. काय तिथे काय आहे गर्दीत मारायला. जेव्हा बघावं तेव्हा ट्रेन मध्ये जा, चार वाजता उठा सकाळी, पळापळी.
गेली भाड में हड्डी असू दे नाही तर खड्डी असू दे.
कोण मला दोनशे सहा
शूटिंग करणार गेले,
हा
नको नको.
शूटिंग करणार गेले.
ते असू ते बिचारे करतात त्यांचे काम.
आरती आरती वाटला केली ना.
वातावरण चांगला दिसतो रे, बघ ना कसं वाटतं.
मुंबईला नाही आहे तसं.
हा मला बाबा घर बांधतायत वरती.
हो झाला बांधून.
हे या इकडे, काय खायचंय का तुम्हाला?
नाही.
हा
काय खाल्लं आता? खाल्लं.
भाभी, होय ती बर्फी किती वाली आहे? बर्फी पाच रुपये वाली आहे. पाच वाली बर्फी आहे रे.
काय झालं?
बर्फी बोललो पाच वाले, पाच रुपये बर्फी. और ये सब अपने कितने आदमी हैं?
तुला कसली महाग काय महाग महाग करतो सारखा?
पाच वाजे हव्यात पटला तर घे नाही सोडून दे.
ते या सगळ्यांना दे दे, खाऊ दे पोरांना, खाऊ दे.
किती देऊ?
ए पोरांना, कोण आहे तिकडं? तिकडे कोण आहे?
ए हे बघ,
हा ते काय आहे?
बाप्पाकडे दे.
ते काय आहे?
केक
केक आहे. केक चांगला वाटतो का तो पाहिजे?
केक
हे पोरांना तुम्ही काय खाणार सांगा मला. हे केक खाणार की ही बर्फी खाणार?
पाचच रुपयाचे, पाचच रुपयाचे घेतात ना.
ही बर्फी केक की काय? चॉईस चॉईस, लगेच चॉईस.
पाच रुपयाचं घेणार आहेस ना?
हा
कुठल्या पण असू, पाच रुपयाचा ना.
हा
हा.
थांब थांबा थांबा. काय ए काय खाणार आहेस तुम्ही?
आम्ही आईस्क्रीम खाणार.
बर्फी, आईस्क्रीम नको, थंडीत ना नको.
देव
देस देस पोरांना.
आम्हाला आम्हाला कुरकुरा.
ए थांबा बाजूला.
कुरकुरा नाही.
एकच एकच.
एकच काय तो नाही घेऊ दे, काय वेगळं. पाच रुपयाचं, पाच रुपये हे चांगलं आहे आयटम.
हा दे दे, चल हा दे. ठीक आहे.
किती मोजा ते ना सांग, तसं माझ्याकडनं पैसे द्यायला.
आयला बरं. एक दोन
चार झालं.
हा
चार झाले.
नाही नाही खा रे एकच.
एक पाच ना, अर्धा नाही, पाच.
एक कुत्रा खाईल तुझ्या तोंडात.
धर.
कुत्रा.
अरे ओय दादू.
सहा धर. ये धर.
हा ह्याला हिला दिलास, तिला देस.
ये धर.
मला नको बाई.
धर धर खा, चांगलेतला आयटम आहे हा.
नको तुला ठरला का काय?
अरे
धर धर धर.
ठरलाय.
हा
हा.
खाल्ला मी,
धर.
ए धर धर बाबू घे.
खाल्ला मी.
अरे मी देतोय ना.
दुकान एवढा पडलाय माझा.
अरे घे घे.
हा पोरगा नाही समजत ना.
अरे घे.
अरे धर, तिचा धंदा आहे बाबा, ती देते ना तुला, तर घे ना.
फुकट खातोस काय?
हा बा दे त्यांना, त्या त्यांना दे.
हे घे, धर धर धर.
अरे मला आईस्क्रीम पाहिजे होती.
नऊ नाही, दहा झाल्या.
पन्नास झाले, दहा झाल्या, तुला अकरावी पाहिजे का?
दहा झाल्या.
घे घे घे. ना ना आता तू सगळेजण खातात आहे, तू घे.
ठीक आहे, ठीक आहे, टाक ना वेदांनी.
मग नको जा.
हा मग ती घे घे, ती घे, ती घे.
सांगू नको म्हणजे जबरदस्ती करतो.
त्यांना दे. मग त्यांना दे.
खा ना, खा घे,
पान चुकून टाक.
चांगले वाटले.
चला ए, चला तर फिरायला.
दे, दे.
पन्नास रुपये लागू हा माझ्याकडनं बाबी दुकानवालीला.
दहा झाले, दहा.
हम्म पन्नासच ना हो,
पाच पाच निघत.
तू दहा रुपये लावलेस तुझं आता शंभर रुपये नसतं आलं.
हो वा. ये हो, दहा रुपये का देतो ना.
मापात पाप नाही. <laughs> भाऊ थांब, तुला देतो हा.
पार्टी आहे पार्टी, तुम्हाला पण या लवकर.
दोन.
तर मित्रांनो सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळाल म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूया, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.